मित्रांनो, तुमच्या घरात श्रीयंत्र आहे का? जर असेल तर कुंकूने करा अभिषेक, हे खूप महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि हा उपाय, ही क्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर तुम्ही हे करू शकतात आणि जर तुमच्या घरात श्रीयंत्र नसेल तर तुम्ही ते लगेचच आणायचं आहे. स्वामींच्या केंद्रातून, पूजा सामग्रीच्या दुकानातून किंवा ऑनलाईन श्रीयंत्र आणायचं आहे आणि त्या श्रीयंत्राला आपल्या देवघरात इतर देवांच्या मूर्ती किंवा फोटोप्रमाणे स्थापन करायचं आहे आणि दररोज सकाळ संध्याकाळ श्रीयंत्राचे पूजन करायचे आहे. मित्रांनो, श्रीयंत्र हे लक्ष्मीचे यंत्र मानले जाते. लक्ष्मीचे पूजन जसे करतो तसेच श्रीयंत्राचे पूजन करायला पाहिजे. श्रीयंत्राच्या पूजन केल्याने घरात बरकत राहते, सुख समृद्धी नांदते, पैशाच्या समस्या सुटतात, पैशाच्या अडचणी दूर होतात, पैसा यायला लागतो. म्हणून श्रीयंत्र अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. आता तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल तर दर शुक्रवारी लक्ष्मीचा वार, महालक्ष्मीचा वार हा शुक्रवार असतो, म्हणून दर शुक्रवारी त्या श्रीयंत्राचे अभिषेक आपल्याला करायचे आहे. आता हे अभिषेक दुधाने किंवा पाण्याने नाही तर कुंकूने करायचे आहे. यासाठी एक छोटीशी दोन पाच रुपयाची कुंकुवाची डबी पूजा सामग्रीच्या दुकानातून तुम्हाला आणायची आहे आणि शुक्रवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा आणि त्या श्रीयंत्राला आपल्यासमोर पाटावर एका तामणात, ताटलीत, ताटात ठेवायचं, पाट ठेवायचा, पाटावर तामण किंवा ताट ठेवायचं, ताटली ठेवायची, त्या त्यामध्ये श्रीयंत्र ठेवायचं आणि कुंकवाची डबी आपल्यासमोर ठेवायची. आता एक एक चिमूटभर कुंकू आपल्या उजव्या हाताच्या दोन बोटात घ्यायचं, चिमूटभर, आणि हा मंत्र बोलायचा. हा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे. ओम श्री महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम. हा मंत्र बोलून झाल्यावर ते चिमूटभर कुंकू श्रीयंत्रावर टाकायचं. पुन्हा एक चिमूटभर कुंकू उचलायचा, पुन्हा हा मंत्र बोलायचा, पुन्हा ते चिमूटभर कुंकू श्रीयंत्रावर टाकायचं. असं तुम्ही अकरा वेळेस करा, एकवीस वेळेस करा, एकावन्न वेळेस करा किंवा एकशे आठ वेळेस करा. कमीत कमी अकरा वेळेस आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळेस तुम्ही करू शकता, ते तुमच्यावर आहे. तुम्हाला अकरा वेळेस करायचं, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळेस करायचं, हे तुमच्या शक्तीवर, तुमच्या इच्छेवर आहे. कमीत कमी अकरा वेळेस केलं तरी खूप आहे. आता हे अभिषेक झाल्यानंतर तुम्ही ते श्रीयंत्र तिथून उचलायचं आहे. कुंकू त्या ताटला ताटलीत तामणात ताटात काढून घ्यायचं आणि ते श्रीयंत्र उचलून पुन्हा देवघरात त्याच्या स्थानी ठेवून द्यायचं. आणि जो कुंकू असतो तो एका कागदात किंवा कापडात किंवा एखाद्या डब्बीमध्ये बांधून ठेवून द्यायचं. आणि घरातल्या सौभाग्यवती स्त्रीने त्या कुंकुवाचा टिळा आपल्या कपाळी लावावा किंवा त्या कुंकुवाने आपला कपाळी सिंदूर भरावा. अशा रीतीने हा उपाय, ही क्रिया तुम्ही दर शुक्रवारी करा. नक्की तुमच्या घरात लाभ होईल, बरकत राहील, सुख समृद्धी नांदेल, लक्ष्मी घरात येईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.